नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुन दोघेही शांतपणे आता झोपलेले असतात, पण मात्र सायली घडलेल्या प्रकरणावरती विचार करत असते. सायली आता म्हणत असते, आज मी यांना माझ्या मनातलं सांगणार होते, पण नेमकंच या मेसेजचा धक्का बसला. कोणी केला असेल नेमका तो मेसेज? आणि असा सायलीला सुद्धा प्रश्न पडलेला असतो. इकडे आता अर्जुनसुद्धा जागा असतो. अर्जुन आता विचार करत असतो की मिसेस सायली तर मेसेजबद्दल खोटं नाही बोलत आहेत, त्यांनी तर तो मेसेज केलेला नाही आहे, मग मात्र त्यांच्या मोबाईलमधनं तो मेसेज केला तरी कोणी? आणि मला आता ही गोष्ट काही जरी झाली ना तरीसुद्धा शोधून काढायलाच पाहिजे. आणि त्याच्यानंतर अर्जुनला आता विचार करता अस्वस्थ वाटत असतं आणि त्याच्यामुळे त्याला झोपसुद्धा येत नसते. अर्जुन आता विचारांमध्ये गुंतलेलाच असतो. तेवढ्यात आता सायलीच्या मोबाईलवरती कोणाचा तरी मेसेज येतो. अर्जुन आता विचार करू लागतो की मिसेस सायलीच्या मोबाईलवरती एवढ्या रात्री कोण मेसेज करतंय. त्याच्यामुळे अर्जुन आता सायलीचा फोन घेतो आणि सायलीच्या मोबाईलमध्ये पाहतो तर सायलीच्या मोबाईलमध्ये कोणीतरी असा मेसेज केलेला असतो की तुझ्याशी किती जरी बोललं ना तरीसुद्धा मन नाही भरत, मला तुला भेटायचंय आणि तूच मला भेटायला ये, आपण उद्या फोनवरती बोलूयात आणि मग ठरवू काय करायचं. अर्जुन तो मेसेज वाचतो, पण मात्र अर्जुन खूपच शांत होतो आणि त्याला खूप त्रास होऊ लागतो. अर्जुन आता विचार करू लागतो की नेमकं हे काय नवीन आहे आणि मिसेस सायलींना हे असे मेसेजेस कोणी पाठवले असतील आणि अर्जुनला हे सगळं नेमकं काय चाललंय काहीच समजत नसतं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सायली आता अर्जुनला तयार होण्यासाठी त्याच्यासाठी जॅकेट काढून ठेवते आणि मग त्याच्यानंतर सायलीला आठवतं की मोबाईल चार्जिंगला लावायला पाहिजे. सायली आता मोबाईल घेते आणि मोबाईल चेक करते तर अनोळखी व्यक्तीने तिला तो मेसेज सेंड केलेला असतो. सायलीसुद्धा आता विचारांमध्ये पडते की मला असा भुरळ पाडणारा मेसेज कोणी केला असेल, हा नंबर कोणाचा आहे ना हे शोधून काढायलाच हवं. ताबडतोब यांना सांगते म्हणजे हे नंबर शोधून तरी काढतील. तेवढ्यात लगेच त्या नंबरवरनं फोन येतो. सायली लगेच फोन उचलते आणि रागातच विचारते की हॅलो, कोण बोलतंय? तर प्रतिमा आता फक्त हॅलो बोलते तरीसुद्धा सायलीला प्रतिमाचा आवाज ओळखतो. तर मग सायली लगेच प्रतिमाला म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही? प्रतिमा आता म्हणते की सायली तू माझा आवाज कसा ओळखतेस? याच्यावरती सायलीचं म्हणणं असतं, प्रतिमा आत्या मी तुमचा आवाज झोपेत सुद्धा ओळखू शकते, पण मात्र हा कुठला नंबर आहे? तर मग आता प्रतिमा सायलीला सांगत असते, हा माझा नवीन नंबर आहे, माझ्यासाठी रविराजने फोन घेतलाय, मला अजून तो नीट वापरता येत नाहीये, पण मात्र रविराज, सुमन आणि तन्वीसुद्धा मला मदत करताय. तर मग आता सायली विचारते, म्हणजे काल मेसेजेस तुम्हीच केले होते तर? याच्यावरती प्रतिमा आता लगेच म्हणते, हो मीच केले होते. सायली माझं काही चुकलं का? याच्यावरती आता सायली म्हणते की काहीही नाही चुकलं, पण मात्र तुम्ही त्याच्यामध्ये तुमचं नाव लिहायला विसरलात. आता प्रतिमा आत्या तुम्हाला तुमच्या स्वतःचा फोन आलाय म्हटल्यानंतर आपण कधीही एकमेकींशी बोलू शकतो आणि आपल्या मनात आल्या आल्या आपल्या एकमेकींशी बोलता येईल आणि पूर्णाजींना सुद्धा किती छान वाटेल. मी त्यांना आत्ता फोन नेऊन देऊ का? याच्यावरती आता प्रतिमा म्हणू लागते, अगं नाही नको, मी त्यांना माझा माझा वेगळा फोन करेल. आता मी प्रत्येकाला फोन करणार आहे आणि सायली तोपर्यंत तू सांगू नकोस की माझ्याकडे माझा फोन आहे. बघूयात ना कोण माझा आवाज ओळखतं.
तर मग आता प्रतिमाने असं सांगितलेलं असतं, त्याच्यामुळे सायलीसुद्धा आता प्रतिमाचं ऐकते. तिला अर्जुन येताना दिसतो. प्रतिमाचा फोन आहे असं अर्जुनला कळू नये म्हणून सायली लगेच म्हणते, बरं ठीक आहे, आपण नंतर बोलूयात. आणि सायली आता फोन कट करून टाकते. अर्जुन आता लगेच सायलीला विचारतो की कोणाचा फोन होता. याच्यावरती सायली आता म्हणते की कुसुमताईचा. तर मग कुसुमताई घरातल्या घरातच असते, त्याच्यामुळे अर्जुन म्हणतो ती का तुम्हाला फोन करेल. आता सायलीला नेमकं काय सांगावं काहीच समजत नसतं, कारण इकडे प्रतिमाने तर ऑलरेडी सायलीला सांगितलेलं असतं की कोणाला काही कळू देऊ नको म्हणून. सायली आता म्हणते त्याचं काय झालं, कुसुमताई तिच्या घरी गेली, दिवाळीमध्ये घर बंद होतं ना, मग त्याच्यामुळे मधुभाऊ घरी येणार म्हणून साफसफाई करायला गेली आहे. याच्यावरती आता अर्जुन म्हणतो बरं ठीक आहे, मला कॉफी मिळेल का? सायली आता हो हो बोलते आणि मोबाईल चार्जिंगला लावायला लागते. पण मात्र सायली गालातल्या गालात हसत हसत इकडे आता स्वतःशीच विचार करत म्हणत असते, अनोळखी नंबरवरचे मेसेजेस वाचून केवढी घाबरले होते मी, पण मात्र सकाळी सकाळी मला प्रतिमा आत्यांचा आवाज ऐकायला मिळाला. इकडे अर्जुनसुद्धा आता सायलीकडे बघत असतो आणि प्रतिमाशी बोलायला मिळालं म्हटल्यानंतर सायली खूप खुश असते. पण अर्जुन आता या गोष्टीचा वेगळाच अर्थ घेणार असतो. सायली आता हसत मोबाईल चार्जिंगला लावते. अर्जुन आता सायलीसमोर येतो आणि तिला विचारतो की एवढा कोणाचा विचार करताय? अहो काय झालं, माझ्या नंबरवरनं तुम्हाला तो बाहेर जाणारा मेसेज आला होता ना, तो मेसेज कोणी केला असेल ना याचा विचार करत होते, ते आपल्याला शोधून काढायला हवं ना. अर्जुन लगेच सायलीला म्हणतो की अशा बऱ्याच गोष्टींचा शोध लावायचा आहे मला, मला आताच्या आत्ता कॉफी द्या. आणि आता इकडे सायली कॉफी आणण्यासाठी तिकडे निघून जाते. अर्जुन आता खूपच चिडलेला असतो आणि त्याला हे सगळं वेगळंच वाटत असतं आणि या गोष्टीचा तो वेगळाच अर्थ घेत असतो. अर्जुन लगेच आता सायलीच्या मोबाईलजवळ येतो, विचार करतो आणि मग त्याच्यानंतर लगेच सायलीचा मोबाईल चेक करतो. तर त्याच्यामध्ये तोच नंबर असतो ज्या नंबरवरनं रात्री मेसेजेस आलेले असतात. पण मात्र अर्जुनला ही गोष्ट माहिती नसते की तो नंबर हा प्रतिमाचा आहे. अर्जुन आता स्वतःशीच विचार करत म्हणतो, हा नंबर तर कुसुमताईचा नक्कीच नाहीये, हा नंबर कोणीतरी अनोळखी व्यक्तीचा आहे. पण मात्र सायली कोणासाठी माझ्याशी खोटं बोलताय? अर्जुनला सुद्धा आता काहीच समजत नाही. त्याच्यानंतर आता इकडे सुमन आणि प्रतिमा दोघीही एकमेकींशी गप्पा मारत असतात. तर मग आता प्रतिमा सुमनला म्हणते की आत्ता मी जेव्हा सायलीशी बोलत होते ना तेव्हा सायली माझा आवाज ऐकूनच खूप खुश झाली. तेवढ्यात लगेच तिथे प्रिया येते आणि प्रिया प्रतिमाचं बोलणं ऐकता लगेच तिला म्हणते, म्हणजे तू सायलीशी बोललीस का काल? याच्यावरती आता प्रतिमा हो बोलते. तर प्रिया वैतागते आणि लगेच चिडत म्हणते, काय गाई तुझं, अगं सायलीची आपल्याला मस्करी करायची होती म्हणूनच तर मी काल तुला ते मेसेजेस कसे करायचे हे सांगितलं होतं ना, पण आता आईने सांगून टाकलं की हा तिचा नवीन नंबर येत आहे. याच्यावरती आता प्रतिमा लगेच म्हणते, नाही अगं मी सगळ्यांना नाही सांगितलं, फक्त सायलीला सांगितलं, बाकी सगळ्यांना मी एक एक करून नंतर फोन करणार आहे आणि तू मला तसंच सांगितलं होतंस ना, आता प्रियाचा तर याच्यामागे वेगळाच काहीतरी प्लॅन असतो. प्रिया आता प्रतिमाला म्हणते, म्हणजे पूर्णाजी, मामा मामी, अर्जुन यांना कोणालाच तुझ्या ह्या नवीन नंबरबद्दल माहिती नाही आहे ना? प्रतिमा आता मान हलवत कोणालाही नाही माहिती असं सांगते. प्रिया आता खुश होते आणि सुमन आणि प्रतिमाला सांगते, मला एकेकाची गंमत करायची आहे ना म्हणून. पण मात्र सुमन आता प्रियाला म्हणत असते, अगं कोणाला त्रास होईल ना असं काही करू नकोस हा, याच्यामधून भलतं काही व्हायला नको. याच्यावरती आता इकडे तन्वी लगेच म्हणते, अगं सुमन काकी तसं काहीही नाही आहे, उलट याच्यामुळेच तर नातं सुधारतं ना. त्यानंतर आता इकडे प्रिया लगेच स्वतःशीच विचार करत म्हणते, अजूनसुद्धा होप्स आहेत तर ह्या अर्ध्या मेंदूच्या बाईचा नंबर आहे हे अजून अर्जुनला माहिती नाही आहे, पण मात्र आता तिकडे नेमकं काय चाललंय हे मला कसं कळणार. अस्मिता सायलीच्या नाकावरती जरी माशी बसली ना तरीसुद्धा त्या अस्मिताला कळतं, कारण की तिचं तिच्यावरती बारीक लक्ष असतं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायली पटपट नाश्ता करते आणि मग त्याच्यानंतर स्वतःशीच म्हणत असते, माझ्या हातामध्ये ना वेळ खूप कमी आहे, मधुभाऊ निघण्याआधी ना मला माझं प्रेम त्यांच्याकडे व्यक्त करावंच लागेल. पण घरी कोणी ना कोणीतरी असणार आणि खोलीत जरी बोललो ना तरीसुद्धा मध्ये कोणीतरी हाक मारणार, त्यापेक्षा बाहेर कुठेतरी ना खास जागा शोधायला हवी, यांना आवडेल ना तसा एखादा छान कॅफे, अगदी तसंच करते. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे तेवढ्यात अस्मिता नाश्ता करण्यासाठी येते. सायली अस्मिताला नाश्ता आणि कॉफी देते आणि तेवढ्यात सायलीला काहीतरी आठवतं. त्याच्यामुळे सायली आता अस्मिताला म्हणते, अस्मिताई मला तुम्हाला काहीतरी विचारायचं होतं. अस्मिता म्हणते, काय गं तुझं? याच्यावरती सायली आता म्हणते की अहो काय आहे ना, तुम्हाला फिरण्याची खूप आवड आहे, तुम्ही पनवेलमधल्या सगळ्या कॅफेमध्ये गेला असाल. म्हणजेच की आता सायलीला अस्मिताकडनं एखाद्या चांगल्या कॅफेचं नाव असं सजेस्ट करायचं असतं. सायली विचारते की भाऊजींबरोबर नेमकं तुम्ही कुठल्या कॅफेमध्ये जायचात, म्हणजे असं तुमचा सगळ्यात आवडता कॅफे कोणता आहे? तर मग अस्मिता आता म्हणते, अहो कॅफेमध्ये फिरायला तो असतो का इथे, पण मात्र लग्नानंतर आम्ही त्या एम के रोडपासल्या गुड बाय कॅफेमध्ये जायचो, खूपच रोमॅन्टिक कॅफे तो, बहुतेक नाव बदललं आहे त्याचं. आता त्याच्यानंतर अस्मिता लगेच सायलीवरती ओरडत म्हणते, पण तुला काय गं नसत्या चौकशा. याच्यावरती सायली आता खुश होते आणि अस्मिताला म्हणत असते, अहो तसं काही नाही आहे, मी आपलं असं सहज विचारलं. इकडे दुसरीकडे त्या नवीन नंबरच्या चक्करमध्ये इकडे अर्जुन खूपच टेन्शनमध्ये असतो. इकडे आता अस्मिता सायलीवरती ओरडत म्हणते, टाइमपास लावलाय का इथे, मला खाऊ दे ना पोहे, जा आता. इकडे अर्जुनसुद्धा अस्मिताचं ते ओरडणं ऐकतो. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे चैतन्य आणि अश्विन दोघे एकमेकांशी बोलत असतात. दोघे एकमेकांना कॉलेजमधल्या गप्पा गोष्टी सांगत असतात. म्हणजेच की चैतन्याने कशा पद्धतीने ते मेसेजच्या चक्करमध्ये मित्रामित्रांमध्ये भांडणं लावून दिली. अर्जुनसुद्धा आता त्यांच्या जवळ येतो आणि आता त्यांचं ते बोलणं ऐकत असतो. इकडे दुसरीकडे आता चैतन्यने असा त्याच्या मित्रांना मेसेज करून प्रँक केला. मग आता अर्जुनला असं वाटत असतं की असा सेम प्रँक चैतन्य माझ्याबरोबर करत असेल का, त्यानेच मिसेस सायलींच्या मोबाईलवरनं मला मेसेजेस केले असतील, हा तोच असेल बहुतेक. पण मिसेस सायली इतक्या स्ट्रेंज का वागतायत मला समजत नाही आहे. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायली खूपच खुश असते, कारण की सायलीला इकडे अर्जुनला आता प्रपोज करायचं असतं. पण अर्जुन त्या गोष्टीचा वेगळाच अर्थ घेत असतो. तेवढ्यात आता मधुभाऊ, प्रताप, पूर्णाजी सगळे आता नाश्ता करण्यासाठी येतात.
इकडे दुसरीकडे अस्मिता नाश्ता करायला बसलेली असते. तेवढ्यात तिथे चैतन्य आणि अश्विन दोघेही येतात. अश्विन आता अस्मिताला विचारतो की झाला की नाही नाश्ता? त्याच्यावरती आता अस्मिता म्हणते, का काय झालं, तू मला भरवणार आहेस का? त्याच्यावरती आता अश्विन म्हणतो, नाही मला माहिती आहे की तू आळशी आहे, पण मात्र तू एवढी आळशी असशील हे मला वाटलं नव्हतं. आता स्वतःच्या हाताने नाश्तासुद्धा खाणार नाहीयेस का? आता अस्मिताची अश्विन आता खूपच उडवत असतो. आता ते सगळं पाहता सगळेच घरातले खूप मोठ्या मोठ्याने हसायला लागतात. इकडे आता सगळे अस्मिताला चिडवत असतात. मधुभाऊ लगेच म्हणतात, तुमच्या घरातल्या या अशा चिडवाचिडवीमुळे ना घरातलं वातावरण असंच खूप आनंददायी असतं. पूर्णाजी आता म्हणते, आमची अस्मिता म्हणते म्हणजे ना रागाने फुगलेला फुगा आहे, सारखी हवेमध्ये उडतच असते. इकडे आता सायलीच्या डोक्यामध्ये तर वेगळाच विचार सुरू असतो. सायली आता स्वतःशीच म्हणत असते, गुड बॉईज कॅफे, अर्जुन सरांना माझ्या मनातलं सांगण्यासाठी ही जागा चांगली आहे का? आधी नीट बघून ना खात्री करून घ्यायला हवी, पण मात्र काय कारण सांगून घराच्या बाहेर निघू? आणि सायली आता या गोष्टीचा विचार करत असते. इकडे आता प्रताप सायलीला म्हणतो, सायली इकडे ये आणि नाश्ता करायला बस ना. याच्यावरती सायली आता म्हणते, बाबा नाही नको, मला बाजारामध्ये जायचंय, भाज्या आणायच्या आहेत. इकडे विमलताई आता सायलीला म्हणते, अहो सायलीताई असं काय करताय, मी कालच चार दिवसांच्या भाज्या आणल्या ना आणि तुम्हीच मला बाजारामध्ये भाज्या आणण्यासाठी पाठवलेलं होतं. सायलीला आता काहीतरी काढून काढून बाहेर जायचंच असतं. अर्जुन आता सायलीचं ते सगळं बोलणं ऐकत असतो आणि सायली आता म्हणते, अहो मला बाजारामधून ना जरा थोड्या वस्तूसुद्धा आणायच्या आहेत आणि पूर्णाजीच्या खोलीचे पडदे बदलायचे आहेत ना, मी कापड घेऊन येते. त्याच्यावरती पूर्णाजी आता लगेच सायलीला म्हणते, अगं तू बरी आहेस ना, आपण दिवाळीच्या आधीच तर बदलले. पण मात्र अर्जुनला आता हे सायलीचं बोलणं तर आणखीनच ऑड वाटायला लागतं. इकडे अर्जुनला आता समजतं की मिसेस सायलीला काहीतरी कारण काढून ना बाहेर पडायचंय, पण मात्र यांना बाहेर का जायचंय? इकडे आता सायली लगेच दुसरं कारण सांगते की मला बाजारातून चादरीसुद्धा आणायच्या आहेत, मी आलेचा पटकन जाऊन. सायली आता तयार होण्यासाठी आता इकडे रूममध्ये निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अस्मिता तिच्या रूममध्ये बसलेली असतानाच इकडे प्रिया आता अस्मिताला फोन लावते, कारण की आता प्रियाला खबरी काढायची असतात. प्रिया आता डायरेक्ट अस्मिताला विचारते की मला तिकडचे अपडेट्स दे. याच्यावरती आता अस्मिता लगेच म्हणते, अपडेट्स ते असे खास काही नाही आहे, सायली ना उगाचच माझ्या पुढे पुढे करत होती. मला विचारत होती की अस्मिताई पनवेलमधला एखादा चांगला कॅफे सांगा, म्हणजेच की सचिन भाऊजी आणि तुम्ही एखाद्या चांगल्या कॅफेमध्ये जात असाल ना तर मला एखाद्या चांगल्या कॅफेचं नाव सांगा. प्रिया आता म्हणते, बरं ठीक आहे, मग तू काय उत्तर दिलंस? याच्यावरती आता अस्मिता म्हणते, अगं तो एम के वर रोडवरचा गुड वाईस कॅफे ना, ते सांगितलं. अगं त्या कॅफेचं नाव तेच आहे की चेंज झालं आहे? इकडे आता प्रियाच्या डोक्यामध्ये वेगळंच येतं. प्रिया आता म्हणते, बरं ठीक आहे, मला नाही माहिती, पण सायली बाहेर पडली ना तर मला लगेच मेसेज करून कळव. त्याच्यावरती आता अस्मिता लगेच विचारते, हो करेल नक्की, पण मात्र का गं? पण मात्र प्रिया म्हणते, बरं ठीक आहे बाय, मला काम आहे, मी बोलते नंतर. आणि मग त्याच्यानंतर ती लगेच फोन ठेवून देते. अस्मिता आता म्हणत असते, ही पोरगी ना कायम कोढ्यातच बोलते. इकडे प्रिया आता स्वतःशीच म्हणू लागते की सायली कॅफेबद्दल नेमकं चौकशी का करत असेल, म्हणजेच की त्या गुड वाईस कॅफेमध्ये तिला का जायचं असेल, मला ना नक्कीच चौकशी करायला पाहिजे. आणि प्रिया आता त्या गोष्टीचा विचार करू लागते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे कुसुमताई आता मधुभाऊंना फोन करते आणि मधुभाऊंना म्हणते, काय मधुभाऊ, लेकीच्या घरातून पाय निघत नाहीये, मी तुमच्यासाठी आपलं घर एकदम स्वच्छ केलंय, कधी यायचंय? याच्यावरती मधुभाऊ आता म्हणत असतात, ग काय आहे ना, लेकीच्या माणसांनी ना एवढा लळा लावलाय ना की या घरातून पायच निघत नाहीये आणि आपल्या लेकीला ना एकदम सोन्यासारखं सासर मिळालंय. याच्यावरती शांतपणे सुमनताई म्हणत असते, हो मला कळतंय, पण मात्र आता तिकडनं निघायला हवं ना. याच्यावरती आता मधुभाऊ म्हणतात, हो गं मला कळतंय, पण मात्र मला आणखीन थोडा दिवस सायलीचा संसार डोळे भरून बघेन असं झालंय. आपली सायली बघ ना किती भाग्यवान आहे. मला असं वाटतंय की आपल्या सायलीने गेल्या जन्मी नक्कीच काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून जावई बापूंसारखा नवरा तिला मिळाला. आता इकडे मधुभाऊंना काहीही माहिती नसतं, त्याच्यामुळे मधुभाऊ बोलत असतात, पण मात्र कुसुमताईला सगळंच माहिती असतं, त्याच्यामुळे त्या फक्त हो हो बोलत असतात. इकडे मधुभाऊ आता म्हणतात की जावई बापूंचं तिच्यावरचं प्रेम बघितलं ना की जगण्याची मला नवीन उमेद मिळते. मधुभाऊ आता म्हणत असतात, देव करो आणि त्यांच्या दोघांच्याही संसाराला कोणाचीही दृष्टी नको लागायला, मी मला मला त्यांच्या दोघांना कायम आनंदात बघायचंय. सुमनताई आता फक्त शांतपणे मधुभाऊंचं ते सगळं बोलणं ऐकून घेत असते, याच्यावरती ती काहीही बोलत नाही. कुसुमताई आता विषय बदलत म्हणतात की सायली आहे का तिकडे, मला जरा तिच्याशी बोलायचं होतं. मधुभाऊ म्हणतात की नाही आहे ती इथे. याच्यावरती आता इकडे कुसुमताई म्हणते, बरं ठीक आहे, मी तिला फोन करेल, पण मात्र मी तुमची वाट बघते, लवकर या. आणि एवढं बोलून ते दोघीही फोन ठेवून देतात. त्यानंतर आता सायली बाहेर जाण्यासाठी निघलेली असते आणि सायली आता विमलताईकडे येते आणि विमलताईला म्हणते की मी सगळा स्वयंपाक केलाय, मी जरा बाहेर जाऊन येते. अर्जुनसुद्धा आता तिथेच बसलेला असतो आणि सायली बाहेर जाणार म्हटल्यानंतर अर्जुन तर खूपच चिडलेला असतो. इकडे अर्जुन आता सायलीला म्हणत असतो, माझ्या ऑफिसच्या जवळ जात असशील ना तर मी तुला ड्रॉप करतो, चल. याच्यावरती सायली आता म्हणते, नाही नाही नको नको, मी माझी माझी जाईल, तुम्ही तुमचा नाश्ता अगदी निवांत होऊ द्या. आणि सायली आता बाहेर निघून जाते. सायली गेल्यानंतर अर्जुन आता खूपच वैतागतो, त्याला खूपच टेन्शन येतं आणि रागातच तो सायलीच्या मागे जातो. ते सगळं आता अस्मिता बघते. अस्मिता लगेच आता प्रियाला मेसेज करून कळवते की सायली घराबाहेर गेली आहे. अर्जुनसुद्धा आता तिच्या मागे गेलाय, पण मात्र अर्जुन तर खूपच वैतागलेला दिसतोय. अस्मिता आता इकडे प्रियाला मेसेज सेंड करून देते. प्रिया आता तो मेसेज पाहते. इकडे प्रियाला तर वेगळंच वाटतं. प्रिया आता स्वतःशीच म्हणते, अर्जुन आणि सायली दोघेही एकमेकांच्या बरोबर निघालेत म्हटल्यावरती ते एकमेकांना प्रपोज करणार आहे का? अर्जुन आता तर कन्फर्म प्रपोज करणार आणि प्रपोज करता येत नाही म्हणून वैतागलं असेल. आता प्रिया या गोष्टीमुळे खूपच चिडलेली असते. प्रियाला आता काय करावं काहीच समजत नसतं. प्रियाच्या डोक्यामध्ये तेवढ्यात एक आयडिया येते. प्रिया आता लगेच कोणाला तरी मेसेज करून तिकडे बोलवून घेते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सायली आता इकडे बाहेर आलेली असते आणि सायलीच्या पाठोपाठ अर्जुनसुद्धा आलेला असतो. इकडे प्रिया त्या मुलाला घेऊन आलेली असते आणि त्याला म्हणत असते, तू जा आणि सायलीला डिरेक्ट जाऊन मिठी मार, एक्स बॉयफ्रेंड असल्यासारखं वाग. इकडे आता तो मुलगा सायलीच्या जवळ येतो आणि तिच्याशी बोलत असतो. अर्जुन आता गाडीत बसलेला असतो आणि स्वतःशीच म्हणत असतो, मिसेस सायली कॅफेजवळ काय करताय आणि मेन म्हणजे हा मुलगा कोण आहे, त्या कोणाला भेटायला आल्यात, मी आत्ताच्या आत्ता जाऊन त्यांच्याशी बोलतोच. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.